काळ सगळ्यांनी पाहिला. माणसाला माणूस तिथे या ठिकाणी भेटा येत नव्हता. शक्य
सुटला बैलगाडी या मैदान होतं. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
कोण कोणाला कमीला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. पलीकडे चिके, अलीकडे बबे, इकडे सर्जे, तिघात लढत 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 झाली. सर्जा बकासूर की अलीकडे लक्ष, तिघात लढत झाली.
लढत झाली काटा किर.
अलीकडे सर्जा होता, इकडे गजा होता आणि पलीकडे बकासूर आणि महबूब होता.
भाऊ, हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्येच पाहायला मिळतं, कारण ही सगळी लोक बैलावरती मनापासून प्रेम करतात आणि खास करून प्रेम करतात.